नमस्कार मित्रांनो, मी सनी पवार आणि तुम्ही बघत आहात क्रेजी फिशिंग. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. आज आपण चाललो आहे fishing ला आणि सकाळच्या वाजले 5 आणि पहिली ट्रेन पकडून जाणार आहे fishing ला. आपले मित्र भेटणार आहेत पुढे, तर बघूया आज कोणतं कोणतं मासे भेटतात ते. वाजलेत बघा किती. ट्रेन पकडून जाणार आहे आपण. मित्रांनो, जेटी बघा, ही बघा इकडं कशी येते बघा, कशी धावत्या बघा, कशी रनिंग बघा.
मला घेऊ नको, लय मारेल.
जेटी आली जेटी.
मला घेऊ नको, लय मारेल.
साईज बघा जेटीची, आवाज बघा तिचा.
हा मोठा आहे सगळ्यामध्ये.
कमॉन प्रसाद आली यार, निकालो, उद्घाटन करो यार. तुम लोग क्या कर रहे तुम लोग?
गोणी भरणे काय अपने को.
मार आणि मागे पुढे बघ.
मित्रांनो, पहिलाच कास्ट,
बरोबर, तिकडे जा, तिकडे जा ते लोक.
बघूया आपल्याला सापडतंय का मच्छी.
मार ना, ह्या साईडला मार ना.
जेटी पकडताना मित्रांनो रिट्रीव स्लो करायचे, एकदम स्लो स्लो रिट्रीव करायचं.
गाड़ी तो कोई भी लेके आता था उसका
मित्रांनो, बेट fishing करतोय आता, साबिकीवर काही लागलं नाही.
मालूम है.
आता बघूया आपण बेटला कुप्पा आणलाय, कुप्प्यावर काय
लगेगा लगेगा. पवार को आज है बड़ा कॅच. ये पवार, लक्ष ठेव काय.
कुप्प्यावर काय भेटतोय का बघूया. इंग्लिशमध्ये ह्या माशाला टुना मासा म्हणतात, टुना फिश, आणि मराठीत कुप्पा. तर काय भेटतंय का बघूया.
मित्रांनो मासा लागला विशालबाईंना, हेकरू लागलाय तो बघा तिकडे, चांगल्या साईजचा लागलाय, लांब आहेत. मित्रांनो आपण स्पॉट चेंज केलाय आणि पहिल्याच बघू
तुम लोग यार घान करता है कि ये भी लेने का है।
क्या पकड़ वो बॅग नाही बरोबर.
करली टेड लिप ग्रिप नाही
इथं ठेव बॅग या साईडला. निघला का?
बघा, हेकरू चांगली साईज आहे. कॅच लागली, सेकंड कॅच, सेकंड कास्टला सेकंड कॅच आहे, भरपूर मोठा आहे,
ये ना आ रहा ना, ये हट हट इकडं आराम से ले,
हेकरूच आहे,
आराम से ले। हाँ ये सही है, सही है, सही है, यही चाहिए, ऐसे चाहिए अपने, ऐसे चाहिए भाई, ऐसे चाहिए, नहीं पत्थर में ऐसे चाहिए, ऐसे चाहिए।
सेम साईज आहे, सेम साईज आहे. येऊ दे, येऊ दे, दगडात घुसला.
उसको जल्दी कितना नाही मग
लई लई छुटी है भाई, लई छुटी है।
सेकंड कॅच बघा मित्रांनो.
नको नको ना बघ असंच त्याला द्या.
रुकना, छोड़, ये छोड़ना, छोड़, रुक रुक।
आली ये वाला ये वाला.
मित्रांनो भरपूर कास्ट केले, हात घायला आला कास्ट करून करून, हात दुखायला लागला, तरी काय होप सोडणार नाही मी, fishing कंटिन्यू चालू ठेवणार जोपर्यंत पाणी भरत नाही तोपर्यंत. बघूया आपण कायटॅकचा लोअर वापरतोय, कायटॅकचा रबर शेड आहे, बघूया काय भेटतंय का.
कहाँ पे?
मित्रांनो आता आपण
इसमें भी लगा, अच्छा वाला।
लुटॅकचा लोअर वापरतोय, जाळीतनं मासा सुटलेला आहे. दहा बाजून
हा इथेच खाली आहे, दगडाला चिटकून आहे तो बघ.
कुठं?
हा काय?
हा बघा मित्रांनो, एवढा मोठा मासा सुटला असता. बघा मित्रांनो, आता हा गेला असता निघून.
नाही नाही, ते लूज झालेले.
आता कधी पण गाठ बांधायची इथं, ती रशी खोला तिकडची. आता आपण बेट fishing करतोय आणि बेटला तारली लावल्या. एक रॉड टाकून ठेवूया.
हम लोग लेके जाते, तुम लोग पकड़ो, हम लोग उधर जाते लेने. नाही नाही, बस झाले, एक बाकी लावतो.
मित्रांनो, जमील बाहेर पाग मारतोय आपला आणि
रुक, आगे मत जा.
चायना पाग आहे. आणि चायना पागमध्ये बघा
हो बघा.
बोईज बघा किती पकडले. पाणी घे याच्यात, जिवंत राहतील थोडं. लाईव्ह बेटसाठी सोडतेस मी तिकडे, जाऊ दे. पालो आहे. आले तर आले तर आले तर भरपूर आले तर. अरे खीच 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 भागाव. मित्रांनो भरपूर बोय आलेत, भरपूर म्हणजे भरपूर बोय आलेत, जबरदस्त बोय आलेत.
हा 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 हा, एक नंबर, बहुत ही जबरदस्त आया. बोलते रोकते.
बघा किती बोय आहेत बघा
बघा
मित्रांनो, बघा बोयस बोय, लाय बेट पाहिजे एवढं लाय बेट.
बघा तुम्ही पण बघा बघा, हे बोय आहे आहे आहे.
हे बघा,
बघा.
करना गोल जाली तो कर पवार, गोल कर जाली ऐसा है। रुक, पहले गोल कर जाली, रुक, मच्छी रहने दे, गोल कर, छोड़।
हा उधर ही उधर ही, वो देख उधर, वो देख भाग रहा है. हे देख, आया आया आया. मित्रांनो भरपूर आलेत पागामध्ये, ह्या पागा भरपूर बोय आलेत.
हे बघा, हे बघा मित्रांनो, मलेट बघा, मलेट बॉईस लाईव्ह बेटसाठी.
मलिक
थांब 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 थांब.
अरे पवार या गुत्ता मोबाईल है, सीधा कर नीचे.
मित्रांनो, इथे एक रॉड टाकलाय तारली बेटला. इकडं एक रॉड आहे लाईव्ह बेट, तिथे एक टाकलाय प्रसाद, इथे एक आहे.
ये काय को कटकला ऐसा काट रहा है उसको?
दिख नहीं रहा है क्या? इसका इलाज कर रहा हूँ.
और अक्का रहने दे ना उसको, रात को चाहिए हम लोग को.
अरे हमारा हुआ था.
तीन इकरू भेटलेत आणि ते अजून पण जिवंत आहेत. मित्रांनो, मासा हुकअप लागलाय. दे दो, दे दो इधर. पत्थर में घुस गया, पत्थर में. मित्रांनो,
खा बोला, खा रहा है, खाने दे बोला, इसके लिए मैं रुका.
ये अंकल को लगा है और अंकल हैंडीकैप है और मच्छी के पकड़ने में शौकीन देखो कितना है. उनको बाइट हुई और ऊपर बैठे थे. मासा हुकअप झाला आणि ते वरती बसले आणि खाली येईपर्यंत
है
मासा आतमध्ये बसला. हाय मासा, हाय हाय मासा बैठ गया.
है ना,
लेकिन
है अंदर घुस गया.
इनको क्या ऊपर बैठे थे, वो हैंडीकैप है इसीलिए वो उतरते समय आए नहीं. मैं भाग के आया तब तक घुस गया था अंदर. अंदर घुसता नहीं था ना तो निकल जाता था बाहर.
निकलेगा, निकलेगा, आएगा आएगा.